नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. वाचन संकल्प महाराष्ट्राचा. उरण नगरपरिषदेच्या माँसाहेब मीनाताई ठाकरे ग्रंथालयात दिनांक 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2025 हा पंधरवडा वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री समीर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्साहाने उरण नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक श्री अनिल जगधनी, ग्रंथपाल श्री संतोष पवार यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांचे बक्षीस वितरण समारंभाकरता प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक राजेंद्र मढवी, प्राध्यापक निरंतर सावंत, प्राध्यापक हुसेन खान, प्राध्यापिका नाहिदा सिद्दीकी, श्रद्धा गोडे, जयेश वत्सराज उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल संतोष पवार, वाचन संस्कृतीचे महत्त्व काल आणि आज उद्या या विषयावर वक्तृत्व स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन कौशल्य आणि माझ्या मनातील ग्रंथालय या विषयावर चित्रकला स्पर्धा या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन उरण नगर परिषदेचे कार्यालयीन अधीक्षक माननीय श्री अनिल जगधनी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या स्पर्धांचे परीक्षण झुंजार चे संपादक श्री अजित पाटील आणि प्राध्यापक निरंतर सावंत यांनी केले. याप्रसंगी श्री अनिल जगधनी यांनी विद्यार्थ्यांना आपल्या बौद्धिक विकासासाठी वाचन अतिशय महत्त्वाची बाब आहे, वाचाल तर वाचाल या विषयावर बहुमोल असे मार्गदर्शन केले. या स्पर्धांमध्ये उरणमधील विविध शाळा, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर सहभागी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आपल्या सकारात्मक प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या. या स्पर्धामध्ये वाचन कौशल्य या स्पर्धेत रोटरी स्कूलमधील कुमारी काव्या नरेश म्हात्रे गट क्रमांक 1, नम्रता सूर्यवंशी गट क्रमांक 2 आणि मुनीर मुकादम गट क्रमांक 3 यांनी प्रथम क्रमांक पटकावला. वक्तृत्व स्पर्धेमध्ये कुमारी काव्या नरेश म्हात्रे गट क्रमांक 1, कुमारी विशाखा राहुल भालेराव गट क्रमांक 2, कुमारी केतना गुप्ता या विद्यार्थ्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. चित्रकला स्पर्धा कुमारी लक्ष्मी रावत गट क्रमांक 1, वर्गाना शेख गट क्रमांक 2, सना जहांगीर अली गट क्रमांक 3 या विद्यार्थ्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. या संपूर्ण स्पर्धा यशस्वी करण्यासाठी उरण नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि संपूर्ण स्टाफ तसेच महत्त्वाचे म्हणजे ग्रंथालयाचे सहाय्यक कर्मचारी जयेश वत्सराज आणि ग्रंथालयातील सर्व विद्यार्थ्यांनी बहुमोल असे सहकार्य केले. त्यामुळेच या स्पर्धा यशस्वीपणे पार पडल्या. माननीय वाचकवर्ग, विद्यार्थी यांनी प्रतिक्रिया देताना अशा अपेक्षा केल्या की अशा स्पर्धा आणि कार्यक्रम नियमित होणे आवश्यक आहे. अशी अपेक्षा ग्रंथालयाचे नियमित वाचक, citizen school, college, Rotary English medium school, general education institution या संस्थेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी केले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, उरण.